नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेल्या 3 दिवसात मला 2 असे फोन आले, अर्थात माझे श्रोते आहेत त्यांचेच फोन होते आणि त्यांनी मला एक विषय सुचवला की बघा, विचार करा, आमच्या मनातले हे प्रश्न आहेत आणि म्हणून त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न एखाद्या व्हिडिओतून करा. ते 2 प्रश्न 3 प्रश्न असे होते की आजकाल शिवसेनेचं मुखपत्र असलेलं आणि ज्याचे कार्यकारी संपादक संजय राऊत आहेत ते मुखपत्र दैनिक सामना चालू आहे का, हा एक प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न असा होता की शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर उबाठा नावाचा जो पक्ष उरला त्यामध्ये उपनेतेपद मिळवणाऱ्या सुषमा अंधारे यांनी तो पक्ष सोडला का? आता याची अधिकृत माहिती माझ्याकडे नव्हती की सुषमा अंधारे अजूनही उबाठा शिवसेनेत आहेत की नाहीत, याची कुठलीही अधिकृत माहिती माझ्याकडे नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सामना काय कुठलंच वर्तमानपत्र छापील मी सध्या घेत नाही, 2-4 वर्ष होऊन गेली, त्यामुळे सामना रोज छापला जातो की नाही हे पण मला माहीत नाही. पण या लोकांनी मला असे प्रश्न विचारल्यानंतर माझं कुतूहल जागं झालं आणि मी त्यांना उलटा प्रश्न विचारला की तुम्ही असं का म्हणता, सामना वर्तमानपत्र किंवा सामना नावाचं दैनिक बंद झालं असं तुम्हाला का वाटतं? तुम्ही पूर्वीपासून सामना हे वर्तमानपत्र विकत घेत होता का? तुमच्या घरी येत होतं का? तुम्ही अगत्याने वाचत होता का? त्या माणसाचं उत्तर नाही असं होतं, नकारार्थी होतं. म्हटलं मग जे वर्तमानपत्र तुम्ही वाचतच नव्हता, तुम्ही विकतसुद्धा घेत नव्हता, तर मग ते चालू आहे की बंद आहे हा प्रश्न तुमच्या डोक्यात येण्याचं कारण काय? म्हणजे जेव्हा चालू होतं असं तुम्हाला वाटतं त्यावेळेला तुम्ही घेत होता का? तर तुम्ही म्हणता तुम्ही सामना कधी विकत घेतला नाही, तुम्ही वाचला होता का नाही? मग आज अचानक सामना हे वर्तमानपत्र चालू आहे की नाही अशी आशंका मनात येण्याचं कारण काय, असा प्रश्न मी त्या माणसाला उलटा विचारला. तो म्हणाला नाही, मी कधी सामना वाचला नाही किंवा विकत घेतला नाही, पण मला कंपल्सरी नित्यनेमाने तो वाचायला भाग पाडलं जात होतं. म्हटलं कसं काय, कोण तुमच्या घरी दादागिरी करून आला? तो म्हणाला बिलकुल नाही, सामनाच्या आजच्या अग्रलेखात काय आलंय किंवा सामनाच्या आजच्या बातमीत काय आलंय, सामनाच्या आजच्या हेडलाईनमध्ये काय आहे हे मला इतर वर्तमानपत्राच्या किंवा वृत्तवाहिन्यांच्या बातम्यांमधून कळत होतं. शिवसेना ही तेव्हा फक्त सामनापुरती उरली होती. हे शिवसेनेचं राजकारणात आजचं मत काय हे सामनामध्ये आलंय, तेच शिवसेनेचं मत आहे, तेच शिवसेनेचं धोरण आहे. म्हणून वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवर वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून सांगितलं जात होतं. लोकसत्ता असो, महाराष्ट्र टाइम्स असो, सकाळ असो, यासारखी वर्तमानपत्र सामनाचा अग्रलेख जवळपास जसाच्या तसा बातम्या म्हणूनही छापत होती. पण गेल्या 2-1 महिन्यामध्ये, 2-3 महिन्यामध्ये सामनाविषयी कुठच्या वृत्तवाहिनीवर काही ऐकायला मिळत नाही आणि वर्तमानपत्रामध्ये आजच्या सामनामध्ये काय आहे हे सुद्धा छापून येत नाही. आणि त्यामुळे ते छापत नसतील तर त्याचं कारण सामना छापणं बंद झालं आहे का, सामना हे वर्तमानपत्र चालवणं बंद झालं आहे का, अशी आशंका माझ्या मनात आली. आणि मला तो फोन करणाऱ्या माणसाचं भयंकर कौतुक वाटलं. या चाणाक्ष माणूस आहे, हुशार आहे, ह्याचं वर्तमानपत्र आणि माध्यमांवर किती बारकाईने लक्ष आहे. ही खरी तर असली गोष्ट माझ्यासारख्या काकदृष्टीच्या माणसाला कळायला पाहिजे होती, लक्षात यायला पाहिजे होती की अरेच्चा, साधारण 2024 उजाडल्यापासून जानेवारी, फेब्रुवारी आणि आता अर्धा मार्च महिना झाला, पण कुठल्याही ABP असो, न्यूज 18 असो, काय तो TV9 असो किंवा कुठलेही लोकशाही चॅनेल असो, या कुठल्याही वाहिन्यांवर सामनामध्ये आज असं म्हटलंय, सामनाच्या अग्रलेखात <clears throat> अशी बातमी आपल्याला ऐकायला मिळाली नाही, वस्तुस्थिती आहे. पण हे जर एका सामान्य श्रोत्याच्या लक्षात येतं आणि भाऊ तोरसेकरच्या लक्षात येत नसेल तर मग माझ्यापेक्षा तो माणूस श्रेष्ठ आहे असं मला वाटतं. आम्ही उगाच स्वतःला फार चिकित्सक विश्लेषक म्हणतो, पण सामान्य माणसं ही किती चिकित्सक असतात, किती बारकाईने समोर घडणाऱ्या गोष्टीवर नजर ठेवून असतात, याची साक्ष मला या एका फोनमुळे मिळाली. <clears throat> अर्थात एक गोष्ट आणखीन आहे की मध्यंतरीच्या 2 महिन्यामध्ये म्हणजे 2024 सुरू होण्याच्या अलीकडे पलीकडे मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांचा जो प्रचंड स्पेस व्यापलेला होता त्यामध्ये शरद पवारांना जागा उरली नव्हती, त्यामध्ये उद्धव ठाकरेंना जागा उरली नव्हती, त्यामध्ये एकनाथ शिंदेना जागा उरली नव्हती. कारण जरांगे पाटील यांनी फडणवीसांना लक्ष केलं असल्यामुळे थोडीफार जागा माध्यमात ही तुमच्या फडणवीसांना मिळत होती.
पण बाकी सगळी जागा जरांगे पाटील यांनी व्यापली होती. आणि मग त्या ट्रेन तुडुंब भरलेल्या ट्रेनमध्ये घुसण्याचा प्रयत्न कसा करतात प्रवासी, तसे संजय राऊत, जितेंद्र आव्हाड त्या स्पेसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना जरांगे पाटील आणि त्यांचे चाहते आज शिरूसुद्धा देत नव्हते. एवढा सगळा माध्यमांचा अवकाश हा जरांगे पाटील आणि त्यांच्या मराठा आंदोलनाने व्यापलेला होता. हळूहळू करत गेल्या 15-20 दिवसात जरांगे पाटील हा विषय मागे पडलेला आहे. आणि त्यामुळे असेल कदाचित की जरांगे पाटील इतकी सणसणीत हेडलाईन देत आहेत, ब्रेकिंग न्यूज देत आहेत, तर सामना बघतो कोण, काय आहे सामना? कारण आता हळूहळू संजय राऊत एखाद्या दिवशी बोलले नाहीत तरीही संजय राऊत काय म्हणाले हे बेधडक एखादा पत्रकार चॅनेलवाला सांगू शकतो, कारण त्यात काय नाविन्य उरलेलं नाही. हां, आज काय CAA लागू केलं का, मग त्याच्याविरुद्ध संजय राऊत बोललेच असणार. मला एक फार माझ्या तरुण वयातला तरुण पत्रकार असतानाचा अनुभव तुम्हाला सांगायचा आहे, आणि ज्याचा हा किस्सा आहे त्यानेच मला सांगितला. माझा मराठातला एक ज्येष्ठ सहकारी होता, बाळासाहेब देसाई हे आचार्य अत्र्यांचे अत्यंत जवळचे चांगले मित्र होते आणि बाळासाहेब देसाई यांची कामगार मैदान किंवा नरे पार्क परेलला काहीतरी सभा होती आणि त्याचं सभेचं रिपोर्टिंग करणं हे काम मराठामध्ये त्या माझ्या ज्येष्ठ सहकार्यावर सोपवलं गेलं. अर्थात ज्येष्ठ सहकारी नंतर होता तो, ज्या वेळेला बाळासाहेब देसाईंच्या सभेचं रिपोर्टिंग करायला पाठवलं तेव्हा तोही तरुण होता. मी तेव्हा पत्रकार वगैरे नव्हतो, शाळकरी वयात होतो. पण तो सगळा किस्सा त्यानेच मला सांगितला की बाळासाहेब देसाई यांच्या इतक्या सभा आणि इतकी भाषणं त्याने कव्हर केली होती आणि रिपोर्ट केली होती की त्या दिवशी नरे पार्क किंवा कामगार मैदानावरच्या सभेत बाळासाहेब देसाई काय बोलतील याचा पूर्ण अंदाज त्या आमच्या ज्येष्ठ सहकार्याला होता. तो त्या सभेच्या ठिकाणी गेलाच नाही. आणि परेल हिंदमाता सिनेमाच्या समोरच्या बाजूला एक सूर्या नावाचं टॉकीज होतं, सिनेमाचं गृह, तिथे जाऊन त्याने सिनेमा बघितला आणि तो परत मराठाच्या ऑफिसमध्ये आला आणि त्यांनी बाळासाहेब देसाई यांनी त्या सभेमध्ये किती दणदणीत भाषण केलं याचा रिपोर्ट लिहिला, तो सबमिट केला, तो दुसऱ्या दिवशीच्या मराठात छापून आला.
तो छापून आल्यानंतर खुद्द बाळासाहेब देसाई यांचा आचार्य अत्रेंना फोन आला आणि त्यांचा फोन आल्यानंतर आचार्य अत्र्यांनी बाळासाहेब देसाईंना सांगितलं की कशी आली आहे बातमी, तुम्हाला पाहिजे तशी आली की नाही, चांगली दणदणीत आली की नाही, अमुक तमुक. पहिले साहेब अतिशय आचार्य अत्रे उत्साही होते. ते म्हणाले सगळं बरोबर आहे. बाळासाहेब देसाई म्हणाले की बातमी फार छान आली आहे, निगेटिव्ह अजिबात नाही, पॉझिटिव्ह आहे, फरक एकच आहे म्हणाले, मी काल त्या सभेला गेलोच नव्हतो आणि त्यामुळे मी भाषणच केलं नव्हतं, पण मी जे भाषण करणार होतो हे तसंच्या तसं फक्त मराठात छापून आलं आहे, इतर कुठच्या पेपरमध्ये आलेलं नाही. तेव्हा एखाद्या रिपोर्टरला एकाच ठिकाणी किंवा एकाच माणसाचं भाषण कव्हर करता करता इतकं लक्षात येतं की तो माणूस बोलला नाही तरी तो काय बोललाय ही कल्पना करून तो लिहू शकतो, असं त्या माझ्या ज्येष्ठ सहकार्याने मला सांगितलं. माझ्यामुळे ऑफिसमध्ये झाडलं गेलं, तो कानपिचक्या मिळाल्या. पण मुद्दा असा असतो मित्रांनो की संजय राऊत असोत, उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत, तुमचे शरद पवार असोत, सुप्रियाताई असोत, यांच्याकडे आता नवीन सांगण्यासारखं काही उरलेलं नाही. आणि त्यामुळे त्यांचे कार्यक्रम, त्यांची भाषणं, त्यांचे समारंभ कव्हर करणारे जे टीव्हीचे, वाहिन्यांचे किंवा वृत्तपत्रांचे पत्रकार आहेत त्यांना त्या कार्यक्रमाला जाण्याची गरज उरलेली नाही. फक्त कन्फर्म आधी करून घ्यायचं की त्या कार्यक्रमाला सुप्रियाताई होत्या की नाही, असतील तर काय बोलायचं, हे तो चॅनेलचा रिपोर्टर बेधडक ठोकून देऊ शकतो. कारण नाविन्यपूर्ण काही राहिलेलं नाही, नाविन्यपूर्ण काही राहिलेलं नाही. त्यामुळे जरांगे पाटील <clears throat> यांचं आंदोलन उपोषण चालू असताना या सगळ्यांचा स्पेस गेलेला होता. आणि त्याच संदर्भात आणखीन एक गोष्ट मला या एका श्रोत्याच्या फोनमुळे लक्षात आली किंवा त्याने लक्षात आणून दिली. तो म्हणाला की सुषमा अंधारे यांनी उबाठा शिवसेना सोडली का? तुम्ही म्हटलं असं तुला का वाटतं, कुठे आले का बातमी? मला बातमी आलेली नाही, पण सुषमा अंधारेंची बातमीच येत नाही. नाहीतर सुषमा अंधारे म्हणजे एक 4 महिने मागे गेलात तर रोजच्या सगळ्या ब्रेकिंग न्यूजमध्ये सुषमा अंधारेंनी कोणाला कोपरखळी मारली आहे, कोणाला पलटवार केला आहे, हे रोजच्या रोज ऐकू येत होतं. आता अचानक टीव्हीच्या पडद्यावरून आणि वर्तमानपत्रातल्या बातम्यामधून सुषमा अंधारे गायब झाले.
आणि सुषमा अंधारे गायब झाल्या याचा अर्थ एक तर असा असू शकतो की त्या उबाठा शिवसेनेतूनही गेल्या असतील, कारण मराठी वृत्तपत्रामध्ये किंवा मराठी पत्रकारितेमध्ये फक्त उबाठा शिवसेनेचा उदो उदो करण्याच्या बातम्या द्यायच्या. त्यामुळे उबाठा शिवसेनेत संजय राऊत असोत किंवा सुषमा अंधारे असोत, ते बोलतील ते शब्द झेलायचे आणि छापायचे, तर ते छापले जात नाहीत म्हणून मग सुषमा अंधारे यांच्या बातम्या दिसेनाशा झाल्यात की काय अशी शंका येते. आणखीन एक बाब मित्रांनो लक्षात घेण्यासारखी आहे. केवळ जरांगे पाटलांचा धमाका चालू होता म्हणून संजय राऊत किंवा यांची बातम्या कमी झाल्या असं बिलकुल नाही. अनेकदा काय होतं की तोच तोचपणा आला की लोक तुमचा चॅनेल बघायचे बंद करतात. म्हणजे तुम्ही तिकडे संजय राऊत म्हटलं की चॅनेल फिरला, तुम्ही तिकडे अमुक तमुक उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे चॅनेल फिरला की हे काय बोलणार ऐकणाऱ्यांनाही आता माहिती झालंय. कारण संजय राऊत यांच्याकडे किंवा लोकांकडे नवीन सांगण्यासारखं काही उरलं नाही. हे जसं पत्रकारांना कळतं तसं ऐकणाऱ्यांनाही कळतं. तेव्हा सुषमाताईंचं गोंडस हसत हसत मान वळवत वेळावत जे बोलणं आहे त्यात काही नाविन्य राहिलं नाही. त्यामुळे सुषमाताई दिसल्या की लोक चॅनेल बदलतात आणि आपल्या चॅनेलची TRP कमी होते. म्हणून कदाचित अनेक वाहिन्यांनी अंधारे ताईंना दाखवणं बंद केलेलं असेल. कारण शेवटी एक गोष्ट असते मित्रांनो, कुठलंही वर्तमानपत्र असो कुठलंही चॅनेल असो त्याचा धंदा हा TRPवर चालत असतो. TRP याचा अर्थ असा की कुठली चॅनेल किती वेळ बघितलं जातं, त्यातला कुठला कार्यक्रम किती वेळ बघितला जातो याची गणना होत असते. आणि ती जी गणना होत असते त्यावर आधारित त्या चॅनेलला जाहिराती मिळत असतात. जाहिराती किती मिळतात हे दुय्यम आहे. त्या जाहिरातीचा दर पण प्रत्येक चॅनेलनुसार कमी जास्त होत असतो. ज्या चॅनेलला अधिक प्रेक्षक आहेत आणि तिथल्या ठराविक कार्यक्रमांना अधिक प्रेक्षक मिळत असतील तर त्यासाठी जाहिरातीला जर 100 रुपये मिळत असतील तर ज्या चॅनेलला श्रोत्यांची प्रेक्षकांची गर्दी कमी असते तिथे त्यांना 20 किंवा 15 रुपयातसुद्धा तीच जाहिरात दाखवावी लागते. जाहिरात सगळ्या चॅनेलवर तीच असते, पण जाहिरातीचा दर बघणारे प्रेक्षक, ऐकणारे श्रोते यानुसार कमी जास्त होत असतो. आणि त्यामुळे जर संजय राऊत रोज दाखवल्यामुळे TRP किंवा बघणाऱ्यांची संख्या घटत असेल तर संजय राऊत दाखवणं बंद करावं लागतं, जरांगे दाखवणं बंद करावं लागतं. जरांगेविषयी कुतूहल आहे, लोक अधिक बघतील, पण हळूहळू जरांगे पण तेच करणार, शिवराळपणा, लोक बघायचं बंद होतात, TRP खाली आली, जाहिरातीचा रेट खाली आला. त्यामुळे जाहिरातीचा रेट ठरवणारा जो आहे त्याच्या हातात आता मराठी पत्रकारितेची मानगुट गेलेली आहे. विचार स्वातंत्र्य, आविष्कार स्वातंत्र्य ही सगळी पोपटपंची झालेली आहे, पोपटपंची झालेली आहे. कारण जाहिरातीवर चॅनेलचं, वर्तमानपत्राचं उत्पन्न असतं. एक काळ असा होता, आम्ही जेव्हा पत्रकार झालो तेव्हा वर्तमानपत्राला हेडलाईन काय आहे, त्यामुळे वृत्तसंपादक असायचा तो अस्वस्थ असायचा. संध्याकाळ सूर्य मावळल्यापासून रात्री 12पर्यंत कुठल्या बातमीची हेडलाईन करावी, कारण प्रमुख मथळ्याची बातमी की जी स्टॉलवर दिसते जाता येताना आणि माणूस ती घेतो, तो वर्तमानपत्र घेतो. त्यामुळे खणखणीत हेडलाईन, तिचे आकर्षित करणारे शब्द, धक्कादायक शब्द आवश्यक असायचे, त्याला हेडलाईन म्हणायचे. त्याच्यावर वर्तमानपत्र खपायची. नवा काळसारखं वर्तमानपत्र ही हेडलाईन वरच खपलं, घरोघर नवा काळ कमी पडायचा इतका तो स्टॉलवरून विकला जायचा. आणि म्हणून पहिल्या पानावर हेडलाईनला महत्त्व होतं. आजकाल वर्तमानपत्राचं पहिलं पान जाहिरातच असते, ते वर्तमान नाही आहे, जाहिरात आहे. आणि इथे तुम्हाला कळतं की जाहिरातदारांच्या हातात पत्रकारितेची मुंडी किती गेलेली आहे की पाहिजे तशी पिळवून घेतात ते. आम्हाला पहिल्या पानावर जाहिरात पाहिजे, आम्हाला हेडलाईनच्या जागी जाहिरात पाहिजे, फक्त तुमच्या वर्तमानपत्राचं नाव खाली, बाकी सगळी जाहिरात, अशी वर्तमानपत्र चालतात. अनेक वाहिन्यांवर तुम्ही बघाल की जाहिरातीचे दर इतके कमी झालेत की एका तासामध्ये अर्धा तास फक्त जाहिराती दाखवल्या जातात आणि उरलेल्या अर्ध्या तासात कशाबशा बातम्या बसवल्या जातात. अनेकदा तर ब्रेकनंतर तुमचं स्वागत, आत्ता आत्ता किंवा ताजी बातमी, पुढली बातमी अशी आहे असं म्हणतो, आणि आता वेळ झाली आहे जाहिरातीची, कमर्शियल ब्रेकची. म्हणजे एक बातमीच्या आड जाहिरात टाकण्या इतकी लाचारी सगळ्या वाहिन्यांवर आली आहे, कारण TRPला महत्त्व आहे, TRPला महत्त्व आहे. आणि मग ती TRP कोणाला द्यायची? ती सुषमा अंधारेंना द्यायची, संजय राऊतांना द्यायची, जितेंद्र आव्हाडांना द्यायची, जरांगे पाटलांना द्यायची, फडणवीसना द्यायची की एकनाथ शिंदेना द्यायची? ही तारांबळ सगळ्यांची झालेली आहे. आणि त्यामुळे जर नवीन काय सांगणारा असेल तर त्याला अधिक वेळ दिला पाहिजे, या भूमिकेत वृत्तसंपादकाला यावं लागतं. आणि त्यामुळे परिस्थिती अशी झाली आहे मित्रांनो, परिस्थिती अशी झाली आहे की ही सगळी गर्दी चालू आहे इतरांची, खळबळ माजवणाऱ्यांची, त्यात सुषमाताई अंधारे यांना तेवढं विक्री मूल्य राहिलेलं नाही की सुषमा अंधारेंना दाखवल्यामुळे आपल्याला TRP मिळेल. नाही, कदाचित त्यांना रिपोर्ट मिळाला असेल सुषमा अंधारेमुळे तुमची TRP खाली आली आहे, सुषमा अंधारे दाखवू नका, हे जाहिरातदारांनी सांगितल्यामुळे, मार्केटिंगवाल्यांनी सांगितल्यामुळे अनेक वृत्तवाहिन्यांनी सुषमा अंधारे दाखवायला कमी केलं असेल, दाखवणं कमी केलं असेल, किंवा निवडणुकीच्या घटनांचा इतका वेग आलेला आहे की त्यामध्ये टाइमपास करायला सुषमाताईंच्या वक्तव्याच्या बातम्या दाखवणं शक्य नाही. पण त्याचा अर्थ असा होत नाही की दाखवलं जात नाही म्हणजे सुषमाताई या तुमच्या काय म्हणतात उबाठा शिवसेनेत राहिलेल्या नाहीत किंवा त्यांना बाजूला केलं, असं बिलकुल नाही आहे. बातम्यांमध्ये TRP सांभाळावी लागते चॅनेलला आणि वर्तमानपत्राला खप सांभाळावा लागतो. पण या सगळ्यांपेक्षा जर सोशल मीडियामध्ये अधिक चटपटीत आणि अधिक माहितीपूर्ण बातम्या किंवा चर्चा किंवा विषय येत असतील तर लोक सोशल मीडियाकडे अधिकाधिक वळत चाललेत, डिजिटल मीडियाकडे वळत चाललेत, यूट्यूबकडे वळत चाललेत आणि तेवढी घसरगुंडी आपोआपच उपग्रह वाहिन्या, वृत्तवाहिन्या आणि वर्तमानपत्रांची झालेली आहे. सुषमा अंधारे उबाठातच आहेत, निदान अजून तरी त्यांनी सांगितलेलं नाही की त्यांनी जय महाराष्ट्र केला किंवा संजय राऊतांनी किंवा सामनातमध्ये सुषमा अंधारे यांना शिवसेनेतून काढून टाकल्याची बातमी आलेली आहे. त्यामुळे ते आहेत, चिंता करू नका. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.